पुलगावच्या गोरगरीब जनसामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या रेशन कार्डचा प्रश्न उचलत नगरसेवक कुंदन जांभुलकर यांनी प्रशासनाला 25 फेब्रुवारीपर्यंत पुलगाव तहसील कार्यालयामार्फत रेशन कार्ड संबंधित सर्व कार्य पुन्हा देवडीऐवजी पुलगावला सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करीत आमरण उपोषण करू असा इशारा दिला आहे. मागील काळात पुलगाव येथील रेशन कार्ड संबंधित सर्व काम देवडी तहसीलमध्ये होईल असे निर्णय प्रशासनाने घेतले असून या निर्णयामुळे गोरगरीब कष्टकरी मजूर वर्गातील लोकांना रेशन कार्डचे काम करण्यासाठी देवडी येथे पायपीट करावी लागत असून तेथे त्यांना तासनतास ताटकळत बसावे लागत होते. तसेच वेळेचा व पैशाचा अपव्यय होत होता. या व्यतिरिक्त मानसिक संताप सुद्धा सहन करावा लागत आहे. त्यामुळे जनतेच्या सोयीसाठी सरकारच्या रेशन कार्ड योजनेचा लाभ लोकांना सोयीस्कररित्या मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेता पुलगाव येथील नायब तहसीलदार अजय झिले यांनी तहसीलदार देवडीला माहिती दिली असून त्याची एक प्रत नगरसेवक कुंदन जांभुलकर यांना दिली आहे.
बंधूंनो, वारंवार वारंवार या पुलगावामध्ये राशन कार्डचे कामं सुरू होतात, परंतु 2, 4, 5 महिन्याचं काम करतात आणि इथून पुन्हा देवडीला तो कार्यालय हलवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून पुढे हे कार्यालय देवडीतील पुलगावमध्ये यावं याकरिता 22/2/2000 25/2/2022ला आम्ही आमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी देत आहे. या कालावधीमध्ये आजपासून तर 25 तारखेपर्यंत हे शासनाने हा कार्यालय पुलगावमध्ये आणावं आणि या गोरगरीब जनतेचा त्रास वाचवावं. त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे, लोकांना आपल्या मजुऱ्या पाडून देवडीला जावं लागते, परंतु या मुर्दाड सरकारला, या प्रशासनाला जाग येत नाही आणि याला जागवण्यासाठी 25/2/2022ला आमरण उपोषणाचा इशारा आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते देत आहोत. तरी जनतेला आव्हान आहे की 25/2/2022ला या ठिकाणी आपल्या राशन कार्डच्या मागणीसाठी सर्वांनी एकत्र यावं असं आव्हान आम्ही या ठिकाणी करत आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.